राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. एकनाथ शिंदे यांचा वापर करून आता भाजपाने शिंदे गटाला धक्क्यांवर धक्के देत असल्याची तयारीच केलेली दिसत आहे. नेमकं काय झालेलं आहे, शिंदे गटाला कोणता धक्का बसलेला आहे ते सविस्तर जाणण्याअगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबावे. तर मित्रांनो, महत्त्वाची बातमी अशी आहे की काल शपथविधी झाला. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत अजित पवार यांनी शपथ घेतली. एकनाथ शिंदे हे शपथ घ्यायच्या तयारीत नव्हते, परंतु त्यांनाही भाजपाच्या दबावात उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी लागली. परंतु त्यांना गृहमंत्री आणि नगरविकास खातं किंवा अर्थ खातं यापैकी कोणतंच महत्त्वाचं खातं भाजपा देणार नाही हे स्पष्ट झालं असताना आता शिंदे गटाच्या महत्त्वाच्या या दोन माजी मंत्र्यांना सुद्धा भाजपाने धक्का दिलेला दिसत आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार पुढील 2 दिवसात होणार आहे. त्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्याकडून प्रामुख्याने जी काही नावं जाणार आहेत त्यामध्ये जी 4 नावं आहेत त्या नावांना भाजपाने आतापासूनच विरोध करायला सुरुवात केलेली आहे. एकनाथ शिंदे यांच्या गटातील आणि गुवाहाटीला असणारे हे 4 माजी मंत्री त्यांना मंत्रिमंडळात स्थान भेटणं अशक्य आहे. त्यामध्ये अब्दुल सत्तार हे वादग्रस्त असणारे व्यक्तिमत्व आणि माजी मंत्री यांना भाजपाने मंत्रिमंडळात घेण्यास विरोध केलेला आहे. त्यासोबतच तानाजी सावंत यांची अनेक अशी वक्तव्ये आहेत ज्यामुळे महायुती असेल किंवा भाजपा शिंदे गट अगोदरच अडचणीत आलेला आहे. त्यामुळे तानाजी सावंत यांना सुद्धा भाजपाने विरोध केला आहे. परंतु तानाजी सावंत यांनीच या बंडखोरीच्या मागे आपण असल्याचं जेव्हा सांगितलं होतं त्यामुळे शिंदेनंतर तानाजी सावंत यांचं सुद्धा महत्त्व शिंदे गटात आहे. परंतु त्यांना मंत्रिपद न दिल्यास ते शिंदे गट अडचणीत येऊ शकतो. त्यामुळे शिंदेंना आता त्याशिवाय पर्याय नाही. त्यानंतर पुढचं नाव आहे संजय राठोड. संजय राठोड यांची पार्श्वभूमी आणि त्यांचे वादग्रस्त प्रकरणे यामुळे त्यांना मंत्रिमंडळात भाजपाने घेऊ नये असा सल्ला एकनाथ शिंदेंना दिलेला आहे. त्यामुळे आता शिंदेंना भाजपाच्याच इशाऱ्यावर काम करावं लागणार आहे का? शिंदे जे म्हणायचे की आम्ही शिवसेना वाचवली, ठाकरेंनी गहाण ठेवलेला धनुष्यबाण वाचवला, परंतु आता अमित शहा आणि मोदींच्या सांगण्यावरूनच आपल्या सहकाऱ्यांना मंत्रिमंडळात ते घेणार नाहीत का असा प्रश्न मीडिया विचारत आहे. त्यामुळे आता शिंदे अब्दुल सत्तार आणि तानाजी सावंत यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करून पुन्हा एकदा भाजपाच्या पुढे लोटांगण घालणार का अशी चर्चाच सगळीकडे रंगली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तानाजी सावंत आणि अब्दुल सत्तार यांना मंत्रिमंडळात घ्यावं का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.